भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत राधानगरी आणि करवीर तालुक्यात सन्मानजनक जागा मिळाल्या नाहीत तर भाजप महायुती म्हणून ताकदीनं ही निवडणूक लढणार असल्याचं मत Kolhapur जिल्हा भाजपचे ग्रामीण अध्यक्ष नाथाजी पाटील यांनी व्यक्त केलं. कौलव इथं झालेल्या भाजप कार्यकर्ता बैठकीत ते बोलत होते. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची 2 फेब्रुवारीला निवडणूक होणार आहे. त्यासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी सर्वपक्षीय बैठक पार पडली. मात्र त्यानंतर 338 उमेदवारांनी या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यामध्ये सर्वच पक्षीय कार्यकर्त्यांचा समावेश आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं करवीर आणि राधानगरी तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक कौलव इथं घेऊन या निवडणुकीची दिशा ठरवली आहे. ही निवडणूक वरिष्ठांच्या विचारानं हाताळली जाईल. बिनविरोधाच्या बैठकीच्या निर्णयावर वरिष्ठ जो आदेश देतील त्याचं पालन केलं जाईल, असं भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रवीश पाटील यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर सुभाष जाधव, भोगावतीचे माजी उपाध्यक्ष हंबीरराव पाटील यांनी आपल्या मनोगतातून भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची सद्यस्थिती मांडली. या निवडणुकीमध्ये भाजपला राधानगरी आणि करवीर तालुक्यांमध्ये सन्मानजनक जागा मिळाल्या तर ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी भाजप सहभागी असेल. मात्र असं झालं नाही तर ही निवडणूक स्वबळावर लढणार असून कार्यकर्त्यांनी त्या दृष्टीनं कामाला लागावं, असं नाथाजी पाटील यांनी स्पष्ट केलं. VT Jadhav, Datta Medsinge, advocate Sunil Randive, Arun Patil यांची मनोगत झाली. यावेळी बाजीराव लांबोरे, डॉक्टर सुभाष जाधव, संभाजी आरडे, रणजित पाटील, अरुण पाटील, विजयबाबा mahadik, एकनाथ चौगले यांच्यासह राधानगरी आणि करवीर तालुक्यातील भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.